काही अरे ओलं आले तयार आहे का मी बाबा? बिलकुल पक्का. जोड्यानं नारा द्या आपल्या मायबाप शेतकऱ्यासाठी, शेतकरी शेतमजुरासाठी. जय जवान. कम आ रहा है, मजा नहीं आ रही. थोडं पार्टी गिटीला, जाती गीतीला, धर्मागिर्माला बाजूला ठेवून नारा पाहिजे आपल्याला. आपापली जात, आपापला धर्म, आपापल्या घरी व्यवस्थित करा, काही वांदा नाही. पण शेतकरी जेव्हा मरतात तेव्हा रुग्ण घेऊन बाहेर निघा. ऐसी की तैसी. तयार आहे तुम्ही? का पार्टीचा वांदा आहे, का पक्षाचा वांदा आहे, का झेंड्याचा वांदा आहे? कोई वांदा नाही, फक्त शेतकरी मजूर. माझ्या गावात राहणारा एक शेतकरी वर्ग आहे आणि दुसरा वर्ग माझ्या गावात राहणारा भूमिहीन मजूर आहे. त्याला शेतात राबत, मरमर करून मरत, पंच्याहत्तर वर्ष निघून गेले. सत्य मागून सत्य बदलली, घराचं छप्पर बदललं नाही, पोट्याचं शिक्षणाची व्यवस्था झाली नाही. दवाखान्यात गेलं तर डॉक्टर खाऊन धावत, पण पोट दुरुस्त होत नाही. त्याच्यासाठी एल्गार आहे. ये जो पदयात्रा आहे ना, हे इसके लिए आहे. पंच्याहत्तर या वर्षामध्ये माझ्या खेड्यातला माणूस गरीब का? आम्ही पाहतोय समृद्धीवर जाणारा रस्ता कोरा चिकना कयान आहे आणि शेतात जाणारा रस्ता पाय फसल्याशिवाय जाता येत नाही. रात्रीची लाईन गायब, दिवसा चालू. एका डीपीवर साठ साठ कनेक्शन. आता काय बाकीचे कुठं लावा साया? कसा आमचा शेतकरी सुखी होईल? मित्रांनो, मी गावात आलो, त्या कोणत्या उंबरठा बाजारला थांबलो. बच्चो तीन वेळा पेरणी करावं लागली. आजूबाजूला फॉरेस्ट आहे, तिकून पेरणी केली का तिकून डुकर खाते, उरलेला उरलेला त्या रोही खाऊन टाकते आणि हातात दाना आला का हे हरामखोर खाऊन खाते का नाही खात? चौतीसशे रुपयाला सोयाबीन विकावं लागलं. चौतीसशे रुपयाला चार एकर एकाच एकाच सोयाबीन झालं, चार चार क्विंटल सोयाबीन झालं. चार त्रिक बारा, पाच तीन पंधरा.
पंधरा हजार रुपये आले. फडणवीस साहेब, तुम्ही मेट्रो करता म्हणता, तुम्ही शक्तीपीठ करतो म्हणता, मुंबईत तर खालून भोगताय, त्याच्यावर ते पूल आहे आणि त्याच्यावर ते पूल आहे, त्याच्यावरून मग समुद्र दिसते. आपला पाणम रस्ता खड्ड्यात चालला चालू हो, तरी बोंबलत नाही रे तुम्ही. रस्त्याहून जाओ का वरतून जाओ, जब गांव वाले आ जाते हैं तो सरकार के पास पैसा नहीं रहता, और शहर वाले आ जाते हैं और अधिकारी आ जाते हैं तो धूमधाम हो जाती है, कोई परवाह नहीं. मुस्लिम और हिंदू का झगड़ा लगा दिया, जय श्री राम जय शिवराय या अल्लाह, नहीं तो फतवा, नहीं तो फिर बटेंगे तो कटेंगे, साले हम मर रहे किसान. तुमच्या या भानगडीमध्ये माझा शेतकरी मरतो मित्र. ज्या साहेबराव च्या गावात आम्ही चाललोय मित्र, एकाच घरात पाच आत्महत्या झाल्या. बायकोची झाली, पोराची झाली, चार पोरं मारल्या गेले. परभणीचा जाधव नावाचा परिवार, सचिन जाधव, त्या सचिन जाधवानं आत्महत्या केली. तीन हजार एक भावानं सोयाबीन विकले, अर्धे पैसे दिले नाही. आत्महत्या केल्यावर बायकोले माहीत झालं आणि बायकोनं सुद्धा आत्महत्या केली. सात महिन्याचं बाळ तिच्या पोटात होतं. राग का नाही येत रे तुम्हाला? संताप का नाही येत? जाती धर्माच्या नावानं तलवारी काढता आणि माझा मायबाप शेतकरी शेतमजूर पडत तेव्हा सुद्धा बोलू शकत नाही रे. तुमच्यापेक्षा बैल बरे, किमान तो लात मारतो. तुम्ही तर असे भोलेनाथ आहे, वेळेवर आला, देखो मुसलमान खतरे में है, हिंदू खतरे में है, हे साले खतऱ्यात असते, आपण कोणी खतऱ्यात नसतो भाऊ. हे राजकारणी लोक खतऱ्यात आले का तुम्हाला जात दाखवत, धर्म दाखवत, धर्म जातीच्या नावानं आम्हाला लुटल्या जातं भाऊ. साडेतीन लाख साडेसात लाख कोटीचं बजेट आहे आणि साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये मजुराले किती पैसे दिले, शेतकऱ्याला किती पैसे दिले? पेट्रोल डिझेलचे भाव मागच्या सात वर्षात वाढले. किती वाढले? पंधरा रुपयानं वाढले. जगाच्या व्यासपीठावर जिथून आम्ही पेट्रोल आणि डिझेल आणतो तिथं साठ रुपयाचं डिझेल आणि पेट्रोल साठ रुपये, शंभर रुपयाचं साठ रुपयात झालं. शंभर रुपयाचं डिझेल पेट्रोल किती रुपयात भेटलं सरकारने? साठ रुपयात. मग कमी झाले पाहिजे भाव का वाढले पाहिजे रे भाव?
भाव वाढले आणि सात कंपन्या होत्या फक्त महाराष्ट्र देशामध्ये. पाच वर्षात सात लाख कोटी कमावले, सात लाख कोटी. आम्ही रोज मेहनत करतोय. शेती सोडायला तयार झाला तरुण, भांडे घासायला तयार आहे, शेती करायला तयार नाही. पाऊस आला तरी वांदा, नाही आला तरी वांदा. इकून तिकून उभा आलं तर जनावर खाऊन जात आणि माल हाती आला तर भाव भेटत नाही. तरी सुद्धा आम्ही लढत नाही, कारण तुमच्या आमच्या डोक्यात जात टाकले. वसंतराव नाईकांच्या गावात आम्ही जाणार, त्यांच्या गावात जाऊन आम्ही चौदा तारखेला तिथे खरा तिथे आम्ही चिंतन करणार. ज्या वसंतराव नाईकांनी रोजगार हमी योजना आणली, ते वेदनेतून आणले. या महाराष्ट्रात लोक उपाशी मरत होते, काम नव्हतं आणि बगर कामानं भाकरीचा तुकडा सुद्धा घरी भेटत नव्हता. वसंतराव नाईक आमचे मुख्यमंत्री होते, त्यांनी कदर केली आणि नवीन योजना वेदनेतून आले आले साडेसहा लाख शेतकरी मेला. एक धड योजना आमच्या पाठीतून. Bacchu Kadu जाती धर्मासाठी नाही आला, प्रचारासाठी नाही आला. हे जी पायपीट सुरू आहे भाऊ, सात दिवस पाण्यावर होतो आम्ही, फक्त सात दिवस. सरकार आलं, लेखी आश्वासन दिलं आणि योग्य वेळी आम्ही आता कर्जमाफी करू म्हणून सांगून गेलं. मग लढायचं का थांबायचं? घरी बसून लढणं होऊन का देता? अरे दोन दोन शाण्याच्या संगीताचा विवाह असते तो अख्खं गाव जेवायला जाते. भर पावसात स्वतःचीच गाडी असते, स्वतःचेच पैसे असते, वप्या मारला, लग्न लावलं का घरी वापस, एका पत्रिकेवर जातात लोक.
नाही लेका.
दोघं तुम्ही याले तयार होत नाही, हे तुमचं
हो, ते सगळंच करतो ना, थांब ना, बात करतो थोडं बरोबर.
वांदा
आजच येतो ना, थांब ना.
कोणी तेली झाला, माळी झाला, कोणी बंजारा झाला, कोणी पाटील झाला, कोणी धनगर झाला, वैश्य झाला. शेतकरी राहायला कुठं रे? त्याच्यातले काही राष्ट्रवादीचे शेतकरी आहे, काही शिवसेनेवाले आहे, कोणी भाजपवाले आहे, कोणी प्रहारवाले आहे. असू द्या, पण त्या पंखेवाल्याला सांगा, चाया एक तर भाव दे, नाहीतर आम्हाला मोठ्यात भाव. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? आणि तो म्हणतो आमच्या पार्टीचा झेंडा झेंडा आहे, पण त्या पार्टीनं आमच्या माणसाले खड्ड्यात घातलं ना भाऊ. मुसलमानाच्या तुरीच्या शेंगेले वेगळ्या शेंगा लागते का रे? हिंदूच्या वेगळ्या लागते का रे? सारख्याच लागतील, सारखीच मेहनत आहे, सारखीच फसवणूक आहे, पण तरी आम्ही एकत्र आहोत.
हो.
आम्ही जे पायी चालून आलो सात दिवस भाऊ, आमचे पाय नाही दुखत असेल का? नाही, आमच्या पायाले ह्याच्या अगोदर शासन निर्णय मागं घेतला.
आम्ही रोज मरतोय. सहा महिन्यात बाराशे शेतकऱ्यांना गळफास घेतला लावून काहीच होत नाही देशामध्ये. मेंढरं करून टाकले हो आम्हाला, मेंढरं झालोय आम्ही. ज्यांना मनात आलं त्यांना हात लावून जिकडे जावं तिकडे घेऊन जावं. काही वाटू द्या ना आम्हाला. काय लढत नाही आम्ही. त्या गावातले लोक आमच्या सोबत आले. काय भाजपवाला आमचा तिथं एक सदस्य होता, एक शाखा प्रमुख होता, तो पठ्ठा म्हणत होता आणि भाजप बाद में किसान पहिले है, किसान पहिले है. हे भूमिका घ्यावं लागल. राहणार तुमच्या पार्टीत, मारा ना तुमच्या जातीतल्या माणसाला होतं, आम्हाला काही करावं लागत नाही. पण जेव्हा शेतकऱ्याचं आंदोलन असतं तेव्हा त्याला सांगायचं, एक तर सरकारकडून मंजूर करून घे, नाही तर चाल्यासहित आंदोलन आले. बरोबर का नाही? मस्त ऐकान गटगटन चालले जाण घरी. हा माझ्यासोबत चलते रे, कोण कोण चालणार आहे? ह्या राठोड आहे, हा मग सात दिवस राहतोय आणि वीस हजार खर्च करतो म्हणतो सहाले. नाही तर पिकून काय करावं म्हणे, पिकलं तरी लुटते, लुटलं तर फिटते. एक पत्रकार म्हणे तुम्हाला किती डाव कर्जमाफी पाहिजे? मी म्हटलं हे छत्री जर चार वेळा तोडली तर चार डाव भरून द्यावं लागल, जेवढे डाव लुटल तेवढे डाव चालेल तुम्हाला कर्जमाफी द्यावं लागल. आम्हाला भाव द्या ना. आमचं काही आंदोलन कर्जमाफीचं थोडं आहे, आमचं आंदोलन आहे भावाचं. आमचे कृषी मूल्य आयोग स्वामीनाथन काय म्हणायचं माहित आहे? एक गोष्ट तुम्हाला सांगतो, बोर झाले का तुम्ही? तर बोर काय ते होणार आहे तुम्ही? फुकटची सभा, फुकटची बंडी, फुकटचं माईक चालले ऐकायलेच आहे ना फक्त. चलाले कोण आहे तयार? इथून बाय बाय करून घ्या का? लव्ह मॅरेज करायचं आहे का हात दाखवून? अरे चला लागन सोबत. आता आम्ही तीस किलोमीटर पायी आलो राजा, पायात गोळे ते आम्हाला काय सवय आहे का बे बाबा? या भर पावसात मधात तर एवढं हागून ठेवलं लोकांना, कुठं पाय टाकावं समजे नाही. काय जेवण धकणार आहे बे बाबा? हात नाही बंद झाला नाही रस्त्यावर. यायचे संडास पाहिले आमदाराचे तर चायले झोपून जाय अंदर, आणि आपल्या संडासात पाणी वरतून गळते, याचही खाली गळते. वांदाच आहे ना आपला सगळा.
ना घरावर छप्पर आहे, छप्पर आलं तर उडून जाते. ह्या गोटे ठेवल्या मधातल्या घरावर. मी आटल्या गोट्यानंच मराचा ह्या एवढे टिनावर गोटे आहेत. काय करणार आहे? गरीबाचं जिना मार कठीण झालंय. आणि आम्ही लढतो तर तुम्ही शिल्प्या पाडता. किती दिवस चालणार आहे मग त्या पायी? घरी बसून कर्नाटके लोक आहे ना भाऊ, ते मार झिलप्या पाडतोय. पाळत का नाही पाळत? तुमच्या गावात असं ना एवढेच आहे का रे शेतकरी गावात? तुमच्या गाव किती लोकसंख्येचं आहे रे भाऊ? हा
सात हजार
हा आणि इथं किती आहे रे?
सात हजार आहे.
बाकीचे ना काय तिकडे आलू शिरून राहिले का? त्याला गरज नाही आहे. घे टोले तू. हा हा घर बसल्या अशानं जमन का रे आपण? आता तुरीचे भाव कमी झाले का नाही झाले? सात हजार होते, सहा हजार आले. बोंबलते का कोणी?
नाही.
आमचा आमदार बोंबलत नाही, खासदार बोंबलत नाही. आणि निवडणूक आली का रस्ता करून टाकतो. का बापाच्या खिशातून देतो काय साहेब? का बापाच्या खिशातून देऊन राहिला? मित्र, हे लढाई जे आहे ते तुमच्या अस्तित्वाची आहे. आम्ही जिवंत आहे दाखवा लागेल तुम्हाला. जात के नाम पर दंगा हो सकता है तो किसान के नाम पर भी सरकार से दंगा करने वाले हैं, सरकार से दंगा करने. तुम हिंदू मुस्लिम का दंगा लगाएंगे वोट के लिए, तुम जात जात को भिड़ा देंगे वोट के लिए, हम हमारे भाव के लिए, हम ही भाव के लिए, दाम के लिए आपसे दंगा करने वाले हैं, इसलिए रस्ते पर आ चुके हैं. आणि मग चौदा तारखेला तुम्ही यायचं आहे. कोणतं गाव आहे रे ते? आंबोडा गाव माहित आहे का तुम्हाला? माहित नाही? अरे यवतमाळ मधला आहे ना,
महागाव पोलीस स्टेशन जवळ आहे. महागाव पोलीस स्टेशन जवळ.
महागाव पोलीस स्टेशन जवळ आहे आंबाडा, आंबोडा.
ए भाऊ
तिथे येणार तुम्ही? मला नाही वाटत. माणसं अशी आणून आले का बायकोला विचारायला लागेल. अरे येणार ना बे बाबा, का मला एकट्यालाच ध्यान पाडून तिकडे? पक्का करा हात वरती एकदा. बढिया बढिया बढिया. अब आ गई मजा. हे पा, तुम्हाला सांगतोय, तुम्ही शेतात किती डाव जाता रे वावरात?
वर्षभरात शंभर वेळा तर जात होतो. तीनशे साठ पैकी दोनशे वेळा शेतात जातो का नाही जात? पंधरा दिवस रस्त्यावर या ते फडणवीस चाले असा चालत आणतो इकडे गट गट गट. या कर कर्जमाफी करना पड़ेगा फडणवीस. अगर किसान जिस दिन रास्ते पे आ जाएगा ना तब पतली हो जाएंगे. पण त्याला माहित आहे काय हे रस्त्यावर येत नाही. ते वाटून ठेवले. तुमच्या डोक्यात भूत घातला ना जातीचा धर्माचा. होय पोट्या, आपल्या जातीचं पाहिजे रे. पक्ष गिक्ष आहे का नाही तुम्हाला? का चालला बगर पक्षाचा? त्याने म्हणा काय तुले काही शेतकरी आहे का नाही? अरे आम्ही नाही पिकवलं तर खाशीन काय? मग हे लढाई मित्र तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. बच्चूकडू नाटक करायला आला नाही. अगर साथ है तो ठीक है और साथ नहीं है तो भगत सिंह है Bacchu Kadu आंदोलन करेगा साथ. दो तारीख को इथून चौदा तारखेला तिकडे आणि दोन तारखेला मुंबईले. जमते फुकट याचं. ह्याच प्रमोदीनं चाले ट्रॅक्टरच ट्रॅक्टर. कसा चांगला रस्ता आहे हा? काय वांदा लेको, असा रस्ता आहे का असं वाटतं याच्यावरच झोपा. आपला असा रस्ता आहे खड्ड्यातला का च्या माय भिन मराव का जगाव. तिथं श्रमोदीनं मुंबईला गेले तर पैसे किती खर्च आहे रे? दोन हजार रुपये. दोन हजार रुपये तर टोलच द्या लागते. तुमचं जमते जाणं ते ना. म्हणजे श्रीमंताचे रस्ते वेगळे झाले आणि गरीबाचे रस्ते खड्ड्यात खड्डे, त्याच्यात खड्डे. घे मरण घे ना टोले, मारणं मत जाती धर्माले धरून. गरीबाच्या फुकट्याची शाळा पाहिना. हे समोरचं काय वर काय
बस स्टँड
हा
बस स्टँड होय, बस स्टँड.
बाजार पायना अर्धी बिमारी तर इथूनच घेऊन जा लागते. खेड्यात जर आलो तर पाय हे टोंगावर असे डोंगर जावं लागतं. शहरात गेलो असं वाटते मुका घ्यावं रस्त्यात असा. बरोबर आहे का नाही? तुम्ही हाव म्हणता, तुम्ही सुधरान कधी रे? कधी सुधारणार आहे? मेल्यावर? अधिक पाच सहा लाख लोक वरते गेल्यावर, मा बाप, माझी आजी, माझा आजोबा, माझा भाऊ मेल्यावर कधी सुधारणार आहे?
सुधरा लागन रे बाबा. आमच्यासाठी शाळा चांगली नाही. दवाखान्यात गेले तर काय व्यवस्था होते राजा गरीबाची? एका बेडवर दोन, याचं पाय दुखते आणि त्याचं पोट दुखते, त्याचं इंजेक्शन येले टोचते, त्याचं येले टोचते. मेलं साहेब, पैसा नाही तर कुछ नाही. आमच्या लढाईनं काय केलं माहित आहे? मी सभागृहात बोललो होतो, तुम्हाला माहित आहे का? मी त्या मंत्र्याला म्हटलं होतं, पंतप्रधान आवास योजना माहित आहे का तुम्हाला? ते शहरात आहे पंतप्रधान आवास योजना घरकुलासाठी. दो हजार बाईस को सबको घर मिल गया ना, सबको घर. त्या माय भेटलंच नाही अजून. पंतप्रधान आवास योजना शहरात गेली तर अडीच लाखाची आणि गावात आली तर सव्वा लाखाची. वाजवा टाळ्या, वाजवा. योजनेचं नाव एक, सही एकाची, पण शहरात घुसली तर अडीच लाखाची आणि गावात घुसली तर मग आपण काय ढोर होय का मांजरा होय? थोडीशी तुम्हाला वाटत नाही का असं थोडस गरम होत नाही का तुम्ही? अरे राग येते का नाही येत? येते तर काय केलं, दारू पेला काय? माय, अरे राग आला पाहिजे का नाही? राग आला पाहिजे. शहरातले लोक माणसं आहे आणि आपले लोक गधे आहे. आम्ही बोललो सभागृहात, आंदोलनात प्रश्न घेतला आणि आता सरकारनं तुमच्या सगळ्या आशीर्वादानं ही योजना दोन लाखाची केली, सव्वा लाखाची. पैसा कहां से कहां गया भैया? पैसा सरकार के पास था और गरीब के पास हमने लेके गए. आखिर पैसों का खेल है, जिसके पास पैसा है उसकी ग्राम पंचायत है, जिसके पास पैसा है वही आमदार होता है, जिसके पास पैसा है वही अधिकारी होता है. तुम्ही घ्या, हा पैशाचा गेम आहे आणि बच्चू कडूचा दावा आहे का त्या फडणवीस साहेबांना तिजोरीत ठेवलेले पैसे माझ्या गरीबापर्यंत आणल्याशिवाय Bacchu Kadu थांबणार नाही. बरोबर आहे? थांबायचं का नाही? हमारा पैसा हमको वापस होना. साला अदानी अंबानी बम झाला, दोन हजार कोटी. त्याच्या लग्नात, त्याच्या पोट्याचं लग्न आडवं तिडवं फुटलेलं आहे, माहित नाही काय तर माहित होईल का काय होईल. पाचशे कोटी खर्च केले, पाचशे कोटी. तू तर झाले गावाचं पोट उधारीत आणून जीव घालतले का? मंगल कार्याचे पैसे तसेच राहायचे नाही का? मग काही लोक श्रीमंत होऊन राहिले, काही गरीब होऊन राहिले.
या ठिकाणून जात आहे, त्यांचं स्वागत आपण लोहीवाल्यांनी करत जाऊ.
भंडारा सारखाच आहे. तुमच्या बाल्कनीतून गळणारा पाऊस आणि आमच्या फुटलेल्या टिनातून गळणारा पाऊस सारखाच आहे. तुमचा पाऊस आनंद घेऊन जातो, तुमचा पाऊस आनंद घेऊन जातो.
सर्व शेतकरी शेतमजूर यांनी माझे कामं करीत संसद खांद्याला खांदा लावून संघर्ष केला. ते शेतकऱ्यांची
कोरा कोरा ले लिया वोट मेरा, कहा था कोरा कोरा ले लिया वोट मेरा, कर दो पूरे वादे जो तुमने किए, किसान को और क्या चाहिए। कोरा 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 मेरा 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 मेरा। अरे खाओ ना तुम सरकार अभी जाग जाओ ना तुम, अन्याय पर यह वार है। कहा था कोरा कोरा ले लिया वोट मेरा, कर दो पूरे वादे जो तुमने किए, किसान को और क्या चाहिए।
पावसात गोरगरीब जनतेसाठी निघालेले आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला लढायचं आहे. ही मोहीम ग्रामवासियांना भाऊ तुमच्या गावात आलेला आहे. सर्वांनी भाऊच्या सोबत खांद्याला खांदा लावून तुमच्या गावात चला आणि भाऊला एक तशी साथ द्या.
नाही झालं आम्हाला.
हे काही कामाची नाही.
जावा फुल स्टैक, आपको पता है जावा फुल स्टैक में क्या क्या आता है? जावा फुल स्टैक पे फ्रंट एंड आता है, बैक एंड आता है, डेटाबेस आता है और हर लड़का इसमें अप्लाई।